राज्यातील एक लाखाहून अधिक लाडक्या भावांवर बेरोजगारीची टांगती तलवार आहे. राज्य सरकारची लाडका भाऊ ही योजना स्पेशल फेल झाल्याचं चित्र आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षणार्थींनी आपल्या विविध मागण्यांसाठी आक्रमक झालेत.
ओके, म्हणजे पहिले अकरा आणि आता पाच.
लाडकी बहीण योजनेप्रमाणेच विद्यार्थ्यांसाठी आणि युवकांसाठी राबवण्यात येणारी लाडका भाऊजी योजना आहे. त्यात मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजनेत अनेक विद्यार्थ्यांना सध्या बेरोजगारीची टांगती तलवार ही असतानाच पाहायला मिळते. पूर्ण राज्यभरातील जे विद्यार्थी आहेत ते कुठेतरी बेरोजगार झाल्याची सध्याची परिस्थिती आहे.
पहिल्या सहा महिन्यासाठी ही योजना होती, त्यानंतर त्यांना पुढे कायम करणार अशा पद्धतीची योजना त्यामध्ये ते माननीय मुख्यमंत्री तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं होतं, देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं. पण पुन्हा त्यासाठी देखील पाच महिने वाढीसाठी देखील हा आटास घ्यावा लागला, आंदोलन करावं लागले, मोर्चे घ्यावे लागले, उपोषण करावं लागलं, तेव्हा कुठं पाच महिन्याची मुदत वाढ भेटली. आणि आता पाच महिने आणि सहा महिने असे टोटल अकरा महिन्याचा कार्यकाळ आता संपतोय आणि मग पुढे ह्या मुलांनी करायचं काय हा जबाब विचारण्यासाठी आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन करतोयच करतोय. आझाद मैदानावरती छत्री मोर्चा मोर्चा माध्यमातून राज्यव्यापी मोर्चा आझाद मैदानावरती पासून ते विधान भवनापर्यंत मोठ्या प्रमाणात मोर्चा काढून पन्नास हजारहून अधिक विद्यार्थी त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
Sagar Nikwade, Saam T V news, Nandurbar.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.